नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी appasahebsirasathe. आज नाशिकच्या हिंदू युवा वाहिनी संघटनेच्या जातीवाचक प्रसिद्धी पत्रक काढणाऱ्या समाजकंटकास ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करणार व संघटनेवर कायमची बंदी घालण्याविषयी कारवाई करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांना समस्त भीमसैनिकांनी निवेदन दिलेले आहे.
सॉरी, असं एक एवढं गलिच्छ त्याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे. तर एवढं एवढं काय गलिच्छ लिखाण मी वाचून दाखवू शकत नाही, तुम्ही फक्त वाचा, तुम्हीच वाचा, तुम्हीच वाचा. तर त्याच्यामध्ये सर्व एस सी, मांग, चांभार, महार, डोणवत या समाजाबद्दल एवढं विचित्र लिहिलेलं आहे ताई त्याच्यामध्ये की आम्हाला सुद्धा एवढं वाईट वाटायला लागलंय, एवढं विचित्र घाण घाण लिहिलेलं आहे.
तसेच संदीप चव्हाण या समाजकंटकावर पत्रक काढणाऱ्या समाजकंटकावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी असेही निवेदन देण्यात आलेले आहे.
तर त्याच्यामध्ये संदीप प्रथमेश संदीप चव्हाण आहे कोणतरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणजे नाशिक पंचवटीमध्ये बावीस जून दोन हजार चोवीस रोजी एक हिंदू युवा वाहिनी एक हिंदू युवा वाहिनीने एक प्रसिद्ध पत्रकमध्ये एक मा मागासवर्गीय बद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक तिथं फोटो आहे त्या पत्रकामध्ये. तर त्या फोटोवरती लाल, निळ्या, काळ्या अक्षरामध्ये तो फोटो रंगविलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती बद्दल अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणजे आमच्या अतिशय भावना दुखवलेल्या आहेत. त्यामध्ये प्रथमेश संदीप चव्हाण म्हणून कोणतरी एक समाजकंटक आहे, त्या समाजकंटकाने अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये पत्रक प्रसारित केलेलं आहे पंचवटीमध्ये. त्याच्यावरती कडक आणि अतिशय गंभीर स्वरूपाची त्याच्यावरती कारवाई करावी या या माध्यमातून आज आम्ही सगळे भीमनगरमधील उपासक सगळं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात देण्यासाठी आलेलो आहोत. तरी नाशिकमधील जो संदीप चव्हाण आहे त्याच्यावरती गंभीर स्वरूपाची आणि कडक कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे असं एक आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही आज निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे.
आपल्या निवेदनावरती कारवाई कारवाई नाही तर आपली पुढची भूमिका आंदोलनाची काय असेल?
त्याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू, तीव्र आंदोलन करू, उग्र आंदोलन करू. त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण की आमच्या भावना अतिशय दुखावलेल्या आहेत. आमचं मन सुद्धा अतिशय अस्ताव्यस्त झालेलं आहे. एवढं वाईट लिखाण केलेलं आहे मागासवर्गीयाबद्दल त्याच्यामध्ये. आणि जिल्हाबंदीचा सुद्धा निर्देश आम्ही हे करणार आहोत. कारवाई होणं गरजेचं आहे त्याच्यावरती.
ओके. अण्णा या पुढे.
झाली नाही तरी गृहमंत्र्याने ताबडतोब राजीनामा द्यावा, ही आमची तीव्र भावना आहे.
धन्यवाद.